काळ झपाट्याने बदलत आहे. त्यानुसार सण साजरे करण्याच्या पद्धती, चालीरीती, संस्कृतीही लोप पावत असताना दिसून येत आहे. मात्र उल्हासनगर 5 दुर्गा पाढा जुने अंबरनाथ गाव येथे पूर्वजांपासून सुरू असलेली एक गाव एक होळीची प्रथा आजही कायम असून सर्व गावकरी एकत्र येऊन लाकडे गोळा करून उत्साहात होळी सण साजरा करतात. यंदा गावातील होळी पेटविण्याचा मान गावातील ज्येष्ठ नागरिकाला दिला जातो. तो कोळी असो की पाटील, यंदाचा मान पाटील यांना मिळाला. दुर्गापाढात विविध धार्मिक कार्यक्रम एकत्रित येऊन साजरे केले जातात. हे गावकऱ्यांचे विशेष म्हणजे एक गाव एक होळी याप्रमाणे होळी हा सण साजरा केला. सर्व गावकरी सकाळी गावाच्या मध्यभागी असलेल्या शिवसेना शाखा चौकात एकत्र येतात. या ठिकाणी शेणाच्या गौऱ्या, होळीसाठी जाळण्यासाठी लागणारे साहित्य, बांबू गोळा करून चौकात आणतात. एक गाव एक होळी परंपरेप्रमाणे ही होळी रचण्याची म्हणजे तयार करणाऱ्या गावातील लोकांचीही परंपरा आहे. यावेळी प्रधान पाटील, रवी पाटील, सुदाम सोयेकर, मोहन पाटील, राजा पाटील, कार्यकर्ते, बाळगोपाल मंडळी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कृष्णा महाले, Aapala Maharashtra.
आज जर आपण पाहायला गेलं तर अंबरनाथ गाव आणि दुर्गादेवी पाडा यांच्या संयुक्त विद्यमाने आज आमच्या दुर्गादेवी पाड्यामध्ये वर्षानुवर्षाची प्रथा झाली आहे होळीची, म्हणजे शिमगोत्सव आम्ही आज साजरा केला. पाहायला गेलं तर या ज्या होळीची जी आरस आहे ती खूपच देखणी आहे, म्हणजे याची जी देखरेख आहे ती खूप सुंदर आहे आणि बघायला गेलं तर ही वर्षानुवर्ष चालू आहे. आज आमच्या दुर्गापाडा अमर गावाने जे रहिवासी आहेत हे वर्षानुवर्ष या शिमग्याचं आम्ही आयोजन करतो. त्याबद्दल आमचे दुर्गापाड्याचे जे रहिवासी आणि अमरगावाचे रहिवासी यांचा मी आभार मानतो की यांनी ही जी संस्कृती जपली आणि संस्कृती खरंच मानण्यासारखी आहे, असं मी त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. धन्यवाद.